नमस्कार, आज 23 डिसेंबर 2024, वार आहे सोमवार. Loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. पालकमंत्री पदावरून ओढाताण, जिल्ह्या जिल्ह्यांत महायुतीतील तिन्ही पक्षांची दावेदारी, मंत्र्यांची संख्या वाढल्यामुळे दालनांवरूनही रुसवे फुगवे. पूर्ण न्यूज आपल्यासाठी गरजेची नाही, स्किप केलेलं तरी चालेल. त्यानंतर पुढची बातमी पहा. चुकीच्या समजुतीतून धर्माच्या नावाखाली अत्याचार. धर्म हा समजावून सांगावा लागतो, तो जर नीट समजला नाही तर त्या धर्माच्या अर्धवट ज्ञानाने अधर्म होतो. जगामध्ये धर्माच्या नावाखाली जितके अत्याचार झाले ते याच चुकीमुळे झाल्याचे प्रतिपादन मोहन भागवत यांनी काल केलेलं आहे. व अगदीच पहा, यांनी खूप महत्त्वाची गोष्ट इथं बोलून गेलेल्या आहेत. ओके, हे अगदीच आपण समाजशास्त्र या विषयाचं उत्तर लिहित असताना आपल्याला हे पॉईंट्स नक्कीच मदत करतील, त्यामुळे प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे चला. त्यानंतर पुढची बातमी पहा. भारत कुवेत आता सामरिक भागीदार, पंतप्रधानांच्या चर्चेदरम्यान महत्त्वपूर्ण निर्णय. आता द्विपक्षीय संबंधात दृष्टिक्षेपात जर पाहिलं तुम्ही तर पहा, कुवेत भारताचा आघाडीचा व्यापारी भागीदार आहे. 2023-24मध्ये द्विपक्षीय व्यापार 10.47 अब्ज डॉलरवरती झाला. कुवेत भारताचा 6व्या क्रमांकाचा कच्चे तेल पुरवठादार देश आहे. भारताची कुवेतला निर्यात 2 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचली आहे आणि भारतातील कुवेतची गुंतवणूक 10 अब्ज डॉलरवरती आहे. हे जे मी दृष्टिक्षेप सांगितला ना, UPSC 2025ची जी परीक्षा आहे तुमची, त्याला हा प्रश्न डायरेक्टली येऊ शकतो. प्लीज लक्षात ठेवा. कुवेत हा भारताला 6व्या क्रमांकाचा देश आहे जो की कच्चा तेल पुरवठो, यामुळे हा पॉईंट आकडेवारी लक्षात ठेवा. लास्ट इयरला बांगलादेशबद्दलचा प्रश्न आलेला होता, त्याच्यापूर्वी चायनाबद्दलचा प्रश्न आलेला होता, यावेळेस मे बी कुवेतबद्दल प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतचा सर्वोच्च पुरस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतचा the Order of Mubarak Al Kabeer हा सर्वोच्च पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. आता पहा, PM Modi यांना किती पुरस्कार मिळालेले आहेत ते प्लीज लिस्ट वाईज तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जे विद्यार्थी कंबाईन त्यानंतर सरळ सेवा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. प्लीज त्यांनी संपूर्ण पुरस्कार एकत्रितरित्या लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, बिहार विधानसभा निवडणूक नितीश कुमार आणि मोदींच्या नेतृत्वातच, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांची माहिती. आता याच बेसिसवर एक नवीन लेख आलेला आहे इंडियन एक्सप्रेसमध्ये, म्हणजे भरभरून आर्टिकल आलेलं आहे 2025चं इलेक्शन कसं असेल किंवा पॉलिटिक्स कसं असेल 2025ला, जे की आपल्यासाठी काहीच गरजेचं नाही आहे पहा. त्यामुळे काल ज्या पद्धतीने आपण फक्त आपण इंडियन एक्सप्रेस घेतलेलं होतं, लोकसत्ताला स्किप केलं होतं, अगदी त्याच बेसिसवर आज फक्त आपलं loksatta पाहायचं, इंडियन एक्सप्रेसला नाही पाहिलं तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर पुढे चला. हां, त्यानंतर आणखीन एक महत्त्वपूर्ण बातमी पहा. काल मृणाल सरांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे करंट अफेअर्सबद्दलचा, तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये पण मृणाल सरांनी जे पॉईंट घेतलेत ना ते आपण ऑलरेडी घेतलेले आहेत, म्हणजे अगदी आपण राईट ट्रॅकवरती आहोत हे आपलं त्या व्हिडिओमधून पण लक्षात येतं पहा. ओके, त्यांनी पण RBIने सॉरी इंडियन एक्सप्रेसने जे 100 डिफॉल्टर्सची जी लिस्ट आणली होती ना, त्यांनी पण तीच लिस्ट आणलेली आहे. त्यानंतर RBIचे जे गव्हर्नर्स आहेत, फक्त त्यांनी ias लॉबीचं नाव तिथं घेतलं, जे की मी ias लॉबीबद्दल वगैरे काही चर्चा केली नव्हती, त्यांनी ते घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे कालचा मृणाल सरांचा व्हिडिओ पाहून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना करंट अफेअर्सबद्दल शक असेल किंवा म्हणजे शंका असेल की खरंच यातून कव्हर होईल का नाही, सर्व UPSC प्रमाणे जात आहेत का नाही, जर असं वाटत असेल ना तर प्लीज मृणाल सरांचा तो कालचा करंट अफेअर्सचा व्हिडिओ पाहून घेऊ शकता. त्यामध्ये पण मृणाल सरांनी तेच पॉईंट कव्हर केले जे की आपण ऑलरेडी कव्हर केले होते. ओके, त्यामुळे आपल्याला पण एक क्रेडिबिलिटी परत एकदा मिळालेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढे चला, नियोजन आयोग देशाचे होकायंत्र. नियोजन आयोग ही बिगर संवैधानिक संस्था पण असंवैधानिक नसलेल्या संस्थांपैकी एक होती. आता संवैधानिक आणि असंवैधानिक म्हणजेच काय? ओके, संवैधानिक आता संस्था आहे त्या. ओके, संस्था दोन पद्धतीच्या असतात, एक संवैधानिक कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आणि अकॉन्स्टिट्युशनल, असं लक्षात ठेवा तुम्ही. ओके, इथं बॉडीज हे पण चालतं. मग संवैधानिक आणि असंवैधानिक म्हटल्यानंतर काय लक्षात येतं, तर ज्या बॉडीचा किंवा ज्या संस्थेचा उल्लेख आपल्या भारतीय संविधानामध्ये आहे त्याला संवैधानिक बॉडी म्हणतात. उदाहरणार्थ घ्या बरं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यानंतर जे वित्त विभाग किंवा आर्टिकल 280 यामधून जे वित्त आयोग स्थापित होतं त्याला आपण वित्त आयोग, फायनान्स कमिशन, हे काय आहेत, कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत. त्यानंतर मग आता असंवैधानिक संस्था कोणत्या आहेत, मग नीती आयोग, नियोजन आयोग पूर्वी होतं. ओके, तर अशा पद्धतीने मग नियोजन आयोग याची वाटचाल कसं आली किंवा नियोजन आयोग कशा पद्धतीने आपल्या समोर आलेलं होतं त्याची थोडीशी हिस्ट्री आपल्या लेक्चरला या लेक्चरमध्ये आपल्याला पाहायची आहे. तर पहा, स्वातंत्र्योत्तर भारताच्या विकासाचे नियोजन स्वातंत्र्यपूर्व काळातच सुरू झाले होते. साधारण 1930च्या दशकामध्ये एम विश्वेश्वरय्या यांनी 10 वर्षांच्या नियोजनाचा आराखडा आखला होता व त्यांनी पहिल्यांदा प्लॅन्ड इकॉनॉमी फॉर इंडिया असा ग्रंथ लिहिलेला होता 1934मध्ये. त्या पुस्तकामध्ये त्यांनी कृषी क्षेत्रावरील अवलंबित्व कमी करत औद्योगिकतेवर कसा भर देता येईल याबद्दल त्यांनी विवेचन केलं होतं. मग 1934मध्ये हे पुस्तक आल्यानंतर पहा, 1938ची जेव्हा काँग्रेसची बैठक झाली व तेव्हा इलेक्शन झाले, त्या इलेक्शनमध्ये कोण जिंकले, नेताजी सुभाषचंद्र बोस जिंकले, बरोबर आहे. व अगदीच पहा, महात्मा गांधी तिथं थोडंसं नाराज झाले, बरोबर आहे. मग नेताजी सुभाषचंद्र बोस इलेक्शन जिंकल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पहा मेघनाथ सहा यांच्या सूचनेनुसार राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना केली होती. कोणाची? राष्ट्रीय नियोजन समितीची, बरोबर आहे. राष्ट्रीय नियोजन समितीची त्यांनी स्थापना केली व त्याचे अध्यक्ष कोणाला बनवले पहा त्यांनी, तर जवाहरलाल नेहरू यांना. व तुम्हाला माहिती असेल, जेव्हा तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास पाहताना तुम्हाला खूप इंटरेस्टिंग फॅक्ट वगैरे तिथं लक्षात येतील. ज्यावेळेस पहा नेहरू रिपोर्ट आली होती किंवा नेहरू अहवाल आला होता पहा, त्या रिपोर्टला कोणी विरोध केला तर जवाहरलाल नेहरू यांनी पहा. म्हणजे वडिलांनीच बनवलेली रिपोर्ट, त्या रिपोर्टला जवाहरलाल नेहरू, त्यासोबतच त्यांच्यासोबत कोण होते पहा, नेताजी सुभाषचंद्र बोस. ओके, आता सध्याला पहा अगदीच जर तुम्ही पाहिलात आता सध्याचं जे राजकारण आहे आपल्याला ते इतिहास परिपूर्णरित्या सांगितला जात नाहीये. ओके, विभक्त करून सांगण्याच्या पद्धतीचा हा इतिहास आहे.
त्याचसोबत जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दोघांमधील जे संबंध होते ते कशा पद्धतीचे होते, तर अगदीच पहा मैत्रीपूर्ण त्यांचे संबंध होते. अगदीच ते सिनियर होते तरी पण जवाहरलाल नेहरू यांच्यासोबतचे जे संबंध होते ना ते अगदी चांगल्या पद्धतीचे होते व हेच तर आहे. पण आता सध्याला जर तुम्ही राजकारण पाहिलात ना, आता नेक्स्ट जर आर्टिकल पहा त्या संदर्भातच आहे. ओके, आंबेडकर कोणाचे म्हणून किंवा कोणते आंबेडकर हा अशा पद्धतीचं हा आर्टिकल आलेला आहे. आता मी या आर्टिकलमध्ये डायरेक्टली जाऊ शकत नाही कारण हा पूर्णतः राजकीय नरेटिव्ह इथं पसरवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ओके, पण अगदी जेव्हा तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास पाहता ना तर त्यावेळेस समजतं आपल्याला की बा जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे दोघं पण एकत्रितरित्या काम केले होते व जेव्हा सुभाषचंद्र बोस हे अध्यक्ष झाले होते ना काँग्रेसचे, त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा जबाबदारी कोणावर दिली होती, जवाहरलाल नेहरू यांच्याकडे, कारण ते अगदी दोघं पण चांगल्या पद्धतीचे मित्र होते. बरोबर आहे. नेहरू रिपोर्टला त्या दोघांनी पण काय केलं होतं, विरोध केला होता पहा. व नेहरू रिपोर्ट कोणी बनवलेली होती, तर मोतीलाल नेहरू यांनी. तर अशा पद्धतीचा आपला भारतीय इतिहास आहे. त्यानंतर पहा ज्यावेळेस नेताजी सुभाषचंद्र बोस अगदीच जपानच्या साहाय्याने भारताला स्वतंत्र मिळवून देण्याचा प्रयत्न करत होते पहा, त्यावेळेस त्यांनी महात्मा गांधीजींना आदराने आमच्या लढ्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या अशा पद्धतीने त्यांनी संबोधन ऑल इंडिया रेडिओवरून वगैरे केलेलं होतं. मग अगदीच पहा संबंध अगदी त्यांचे विचार थोडेसे मिळत जुळत नसले तरी पहा अगदीच आदर त्यांनी नक्कीच करायचे तत्कालीन वेळेस. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर तुम्ही पहा जवाहरलाल नेहरू यांना त्यांनी काय केले पहा, राष्ट्रीय नियोजन समितीचे त्यांना अध्यक्ष बनवले नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. बरोबर आहे. मग अगदीच पहा अध्यक्ष बनवले की मग लगेच झालं काय, आता महात्मा गांधी इथंच थोडीशी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन इथंच झाली पहा. 1938मध्ये हे जे नेतृत्व होतं ते यंग नेतृत्व आहे त्यांच्याकडे गेलेलं होतं व महात्मा गांधी तर थोडेसे काय झाले होते पहा, अगदीच ओल्ड जनरेशन झाली होती व ही न्यू जनरेशन आली होती. जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस ही न्यू जनरेशन होती व अगदीच पहा रशियन राज्यक्रांती तिथे चालू झाली होती किंवा औद्योगिक क्रांती अगदीच झालेली होती. बरोबर. मग या दोन बेसिसवर जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस जे की यंग खून होतं त्यावेळेस त्यांना काय वाटलं की बा आपल्या पण देशामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, कृषी क्षेत्रावर सोडून आता आपण औद्योगिक किंवा जे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन आहे तिकडं आपल्याला वाटचाल करणं गरजेचं आहे असं म्हणत त्यांनी काय केलं पहा, एक अहवाल सादर केला व त्या अहवालामध्ये जवाहरलाल नेहरू यांनी पहिली योजना म्हटली बॉम्बे योजना, दुसरी आहे गांधीवादी योजना आणि तिसरी आहे लोकांची योजना. आता बॉम्बे योजना म्हणजेच काय, कॅपिटलिझम. आपल्या देशामध्ये आपण काय करूयात, पहिल्यांदा कॅपिटलिझम आणूयात असं त्यांनी पहिल्या योजनेद्वारे त्यांनी सांगितलं. मग दुसरी योजना कोणती आहे, महात्मा गांधीजींची योजना. तर महात्मा गांधीजींची योजना काय होती, तर खेड्याकडे चला. ओके, जर आपल्या देशाचा विकास करायचा असेल आपल्याला तर खेड्याकडे जाणं किंवा ग्रामीण भागाचा विकास करणं गरजेचं आहे असं महात्मा गांधींनी आपल्याला स्पष्ट केलं होतं. बरोबर आहे. मग तेच पहिलं आहे कॅपिटलिझम. त्यानंतर दुसरी कोणती योजना होती पहा, तर गांधीवादी योजना होती. गांधीवादी योजना म्हणजे बेसिकली काय, तर अगदी महात्मा गांधीजींच्या विचारावर चालून आपल्याला काय आपल्या देशाचा विकास करायचा.
हे त्यांचं दुसरं प्रारूप होतं. आणि तिसरी योजना होती लोकांची योजना. ओके, आता लोकांची योजना म्हणजेच काय पहा, आपल्या देशामध्ये आज घडीला काय आहे, दरी आहे. ओके, गरीब आणि श्रीमंत या दोघांमध्ये भरपूर मोठी दरी पडलेली आहे, बरोबर. व दिवसेंदिवस ही दरी अगदीच वाढत आहे. मग त्यावेळेस पहा त्यांनी पहिल्यांदा कॅपिटलिझमचा पण वापर केला, दुसऱ्यांदा काय केलं गांधीवादी योजनेचा पण, आणि तिसऱ्यांदा त्यांनी काय केलं समाजवादीचा वापर केला. समाजवादी म्हणजेच काय, हे लोकांची योजना. लोकांची योजना त्यांनी कशा पद्धतीने घेतली पहा, तर जे श्रीमंत व्यक्ती आहेत ना त्यांची प्रॉपर्टी किंवा त्यांच्या जमिनी काढून अगदी आपण गरिबांना दान वगैरे तशा पद्धतीने करू शकतो. त्यातूनच पुढे पहा भूदान मुवमेंट आलेली होती उदयास. I hope सर्व पॉईंट तुम्हाला समजत असतील. ओके, मग भूदान मुवमेंट त्यामुळे आलेली होती. अगदी लोकांची योजना अशा पद्धतीने त्यांना कार्य करणार होते. यामुळे काय होतं पहा, कॅपिटलिझम पण आलं, त्यानंतर सोशलिझम पण आलं. अगदी भांडवलशाही आणि समाजवादी हे दोन्ही पण अर्थव्यवस्था यांनी क्रिएट करण्याचा प्रयत्न केला होता व इथंच आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा जन्म झाला, ती म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था इथूनच आपण तयार केली होती. ओके, मग हे झालं कधी पहा, 1938 दरम्यानची घटना आहे ही. मग 1947ला ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला व जवाहरलाल नेहरू त्यावेळेस पंतप्रधान झाले पहा, त्यांनी अगदी जे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपला प्रारूप मांडून दिलं होतं ना त्याच प्रारूपावर चालण्याचा त्यांनी प्रयत्न केला. व अगदीच पहा त्याची जी मूळ आहे ते 1938मध्ये रोवली गेली होती व मिश्र अर्थव्यवस्था आपण तिथं काय केली, उदयास आणली होती. मग पहा एकटे जवाहरलाल नेहरू यांच्या समवेत हे सांभाळू शकणार होतं का, तर अगदीच नाही पहा. मग यासाठी त्यांनी काय केले पहा, 1950मध्ये त्यांनी याच अनुसरून किंवा याच योजनेला अनुसरून 1950मध्ये त्यांनी नियोजन आयोगाची तिथं स्थापना केली. मग नियोजन आयोगाची स्थापना झाली पण याला संविधानामध्ये जागा देण्यात आली का, तर बिलकुल नाही. त्यांनी संविधानामध्ये याची जागा कशामुळे दिली नाही, तर अगदी पहा 1938मध्ये पण तशाच पद्धतीने होतं. ओके, अगदीच अध्यक्ष कोण होते, सॉरी काँग्रेसचे अध्यक्ष त्यावेळेस कोण झाले होते, नेताजी सुभाषचंद्र बोस. तरी पण त्यांनी एक स्वतंत्र समिती बसून जवाहरलाल नेहरू यांना तिथं काय केलं होतं, तयार केलं होतं नियोजनासंदर्भात. अगदी त्याच धर्तीवर पहा त्यांनी पण तेच केलेलं आहे. बिगर संवैधानिक ही जी नियोजन आयोग जी बॉडी बनवली, ओके, त्या बॉडीला संपूर्ण अधिकार देण्यात आले, त्यांना फंड पण देण्यात आलं व पुढच्या 5 वर्षामध्ये आपला देशाचा विकास कशा पद्धतीने करायचा यासाठी त्यांनी काय केलं पहा, नियोजन आयोग बसवलं. व नियोजन आयोग बसवल्यानंतर पहा त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने तेव्हा कार्य केलेलं होतं. दरम्यानच्याच काळात पहा IITs, IIMs रशियाच्या मदतीने आपण औद्योगिक क्षेत्राची वगैरे भरभराट तिथं घडून आणलेली आहे. म्हणजे एक वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचा पण प्रयत्न नियोजन आयोगानुसार झालेला होता, बरोबर आहे. मग अशा पद्धतीने हे सुरळीत कामकाज किंवा नियोजन आयोगाचं कामकाज जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये सुरुवात झालं. मग अगदी त्यावेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं होतं बा नियोजन आयोगाने. पण नियोजन आयोगाची जी क्रेडिबिलिटी आहे ना ती पुन्हाच्या सरकारांमध्ये वगैरे कमी कमी व्हायला लागली. का, तर जवाहरलाल नेहरू यांना त्याचं प्रारूप माहिती होतं, बरोबर आहे. पण जे आगामी सरकार आहेत ना त्यांना त्याचं प्रारूप वगैरे माहिती नव्हतं किंवा ते कार्य कसं करायचं हे बद्दल पण त्यांना थोडंसं साशंकता होती, बरोबर आहे. मग यानुसार त्याची नियोजन आयोगाची जी क्रेडिबिलिटी वगैरे आहे किंवा जे नियोजन आयोग जे प्लॅन करायचं ना ते पूर्ण प्लॅन पुन्हा फसायला लागले होते. मग पुढे 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस सत्ता म्हणजे त्यांच्याकडे सत्ता आली त्यावेळेस त्यांनी काय केलं पहा, 15 ऑगस्टला त्यांनी म्हटले की आता नियोजन आयोग कामकाज करणार नाही. मग त्याच धर्तीवर पहा त्यांनी 1 जानेवारी 1 जानेवारी 2015 रोजी नीती आयोगाची स्थापना केली नियोजन आयोगाऐवजी. ओके, नियोजन आयोगाला तिथं रद्द करण्यात आलं व नीती आयोग तिथं स्थापन केलं. आता याच्यापूर्वी म्हटलं की मी नियोजन आयोगाकडे फंड वगैरे जायचे, पूर्वी फंड वगैरे त्यांना पॉवर देण्यात आली होती, पण नीती आयोगाकडे कशाचीही पॉवर तिथं देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे परीक्षेला पुढल्या वर्षी नक्की प्रश्न येऊ शकतो. पहा, नीती आयोगाची 10 वर्ष. मग नीती आयोगाची 10 वर्ष जर म्हटलात ना तुम्ही, नीती आयोगानं खरंच चांगल्या पद्धतीने काम केलं आहे का, तर बिलकुल नाही. आता लेखकांचं तर इथं म्हणणं असंच आहे. पहा, मग तुम्ही पण ही साईड नक्की घेऊ शकता. पहा, नियोजन आयोगाच्या 12व्या पंचवार्षिक योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीनंतर 2015मध्ये नियोजन आयोग बरखास्त करून नीती आयोग स्थापन करण्यात आला. नीती आयोगाला नियोजन आयोगाप्रमाणे निधी देण्याचे अधिकारही नाहीत. थिंक टँक म्हणूनही नीती आयोगाचे प्रभावी कामगिरी केल्याचे दिसत नाही आहे. त्यानंतर देशातील नियोजन शून्य अवस्था आणि कल्पना दारिद्र्य लक्षात घेता गंभीर विचारमंथनाची आवश्यकता आहे. त्यासाठी बुद्धिवंतांविषयी आदर, ज्ञाननिर्मितीस पोषक वातावरण जरुरीचे आहे, तरच प्रभावी लोकाभिमुख सार्वजनिक धोरण निर्माण होऊ शकेल, अन्यथा नाही. ओके, आता हा जो लेख आहे किंवा हा जो शेवटचा कन्क्लुजन आहे ना, हेच कन्क्लुजन तुम्हाला अगदीच नीती आयोगाचं ज्यावेळेस आन्सर येईल ना त्यावेळेस तुम्हाला हेच कन्क्लुजन तुम्हाला लिहायचं आहे. ओके, अगदीच आपण जास्त काही टीकास्त्र पण केलं नाही, पण अगदी शॉर्ट वर्ड स्वीट हे कन्क्लुजन आहे. त्यामुळे प्लीज याची स्क्रीनशॉट तुम्ही लक्षात ठेवा. पुढल्या वर्षी मे बी याबद्दल प्रश्न येऊ शकतो, कारण नीती आयोगाला 10 वर्ष होत आहेत व नीती आयोगाने खरंच चांगल्या पद्धतीने प्रभावी कामगिरी केली आहे का हे त्यावेळेस जर विचारलं तर आपल्याला तिथं पॉईंट्स असायला हवेत. तर अगदीच पहा, आपण म्हणू शकतो की नीती आयोगाचे जर कार्यकाळ पाहिलं तर अगदी थिंक टँक म्हणून पण किंवा एक कल्पनाशक्ती म्हणून पण त्याचं काय झालेलं आहे पहा, त्यांनी योग्य पद्धतीने काम करू शकलेले नाही आहेत. ओके, मग नीती आयोग अगदी फेल गेलेला आहे का, तर अगदी म्हणू शकतो. पण एकीकडे आपण म्हणता येतं की म्हणजे पॉझिटिव्हली पण थोडंसं बोलणं गरजेचं आहे. जसं की त्यांनी काही रिपोर्ट्स वगैरे देतात पहा, 2022पर्यंत त्यांनी इंडिया @75 असं 2018 साली त्यांनी रिपोर्ट काढली होती. पण त्या रिपोर्टमध्ये अगदीच जे पॉईंट त्यांनी म्हटले होते खरंच ते 2022पर्यंत झालं का, तर नाही आहे. खरं पाहिलं तर नाही आहे ते, तरी पण आपला थोडंसं पॉझिटिव्ह त्याबद्दल लिहायचं जर म्हटलं तर तुम्ही लिहू शकता की स्वच्छता अभियान वगैरे राबवण्यामध्ये, त्यानंतर अगदीच पहा विविध रिपोर्ट वगैरे काढण्यामध्ये भारत सरकारला ते सहाय्य करत आहे. त्यामुळे अगदी नीती नियोजन आयोगाची जागा घेतल्यामुळे त्याला आपण थोडंसं स्वायत्तता देणं गरजेचं आहे. असं तुम्ही कन्क्लुजनमध्ये जर पॉझिटिव्ह पॉईंटच पाहिजे असतील तर हे पॉझिटिव्ह पॉईंट तुम्ही नक्की लिहू शकता. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी समजलेला असेल. त्याच्यानंतर पुढे चला, कोणते आंबेडकर. आता पहा, अमित शहा यांनी संसदेमध्ये जे काही वक्तव्य केलं ते अगदी चुकीचं होतं, पण त्यावर त्यांचं काय म्हणणं पहा की अगदीच मोडून तोडून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलेलं आहे असं त्यांचं मत आहे. पण आता याच्या मी डिटेलमध्ये जाणार नाही, अन्यथा काही जणांना यामध्ये राग पण येऊ शकतो. तर प्लीज हा लेख स्वतःहून तुम्ही प्लीज वाचून घ्या. मी याच्या पूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये याबद्दल बोलण्याचं थोडंसं टाळतोय.
कारण भावनांचा इथं उद्रेक होऊ नये, अगदी आपला वादविवाद स्पर्धा इथं घडवायची नाही आहे, त्यामुळे मी याला स्किप करतो आहे. पण प्लीज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार एकदा तुम्ही प्लीज वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला अगदीच समजून जाईल. त्यानंतर जर शक्य झालं तर गौतम बुद्ध यांचे पण विचार तुम्हाला वाचून घेणं गरजेचं आहे. अन्शियंट हिस्ट्रीला तर ते आहेच, पण आज घडीला त्यांची खूप गरज आहे पहा आपल्याला. ओके, तर प्लीज हा लेख वाचून घ्या. आत्ताच मी मागे म्हटलं ना की जवाहरलाल नेहरू त्यांचे संबंध अगदी सगळ्यांसोबत चांगले होते पहा, कारण नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जी जबाबदारी टाकली होती ना त्यांच्यावरती नियोजन आयोगाची, त्यांनी अगदी प्रभावीपणे ती नियोजन आयोगाची जबाबदारी पार पाडली आहे पहा. त्यामुळे अगदी सुभाषचंद्र बोस कोणाचे असं तुम्ही तिथं म्हणू शकत नाही, किंवा आता अगदी आंबेडकर कोणाचे किंवा आंबेडकर कोणते आंबेडकर असं तुम्हाला तिथं म्हणता येणार नाही. म्हणजे जवाहरलाल नेहरू यांच्यासोबतचे जे नेताजी सुभाषचंद्र बोस ते तुम्हाला आवडत नाहीत का आवडतात, याबद्दल जर प्रश्नचिन्ह निर्माण झाला तर मग अगदी याबद्दलचाच हा लेख आहे. आता अगदीच पहा, जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संबंध पण अगदी तशा पद्धतीने चांगलेच होते. ओके, ज्यावेळेस हिंदू कोड बिल संसदेमध्ये पारित होऊ शकलं नाही ना, त्यावेळेस त्यांचा पत्रव्यवहार वगैरे अगदीच झालेला होता व इंडियन एक्सप्रेसमध्ये त्यावेळेसचा लेख आलेला होता पहा. मी त्यामुळेच म्हटलं होतं, I think परवा दिवशीचं लेक्चर तुम्ही आठवा, त्या लेक्चरमध्ये पण मी म्हटलं होतं की हा लेख स्वतःहून तुम्हाला वाचून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिंदू कोड बिलबद्दल रियालिटी देण्यात आली होती. त्यानंतर पुढे शहांची कोंडी आणि भाजप सैरावैरा मी स्किप केलेला आहे, पण शेवटी जाता जाता आपण म्हणू शकतो पहा की अगदीच रुलिंग पार्टी कोण आहे सध्याला, BJP आहे. मग अगदी पहा, जरी काँग्रेसचं संपूर्ण चुकलं म्हणा, ओके, राहुल गांधी यांनी धक्काबुक्की केली किंवा मारहाण केली ते सगळं चुकलं मान्य आहे, त्यांच्यावरती FIR दाखल झाली सर्व मान्य आहे, पण संसदेमध्ये रुलिंग पार्टी जर अशा पद्धतीने म्हणजे विरोधकांनाच जर येऊ देत नसेल तर ते अगदी चुकीचं आहे पहा. कारण जे सत्ताधारी पक्ष असतं ना त्यांचं कर्तव्य असतं की संसदेचं जे सत्र आहे ना तेच पूर्ण वेळ चालू द्यावं. ओके, पण इथं आपल्याला काय मिळालं, जे सत्ताधारी आहेत तेच बाहेर होते आणि अगदीच काँग्रेसला त्यांच्या विरोधात त्यांनी पण तशा पद्धतीने निदर्शने करत होते. मग हे खरंच चुकीचं आहे. संसदेमध्ये आजपर्यंतचा जे इतिहास आहे ना संसदेचा, असं कधीच झालं नव्हतं जे आता झालेलं आपल्याला बेसिकली पाहायला मिळालं. शक्य झालं तर हा लेख तुम्ही वाचून घेऊ शकता. याबद्दलच अगदीच मोहन भागवत यांनी काय म्हटलेलं आहे त्याबद्दल पण हा थोडासा लेख आहे, शक्य झालं तर तुम्ही ते पण वाचून घेऊ शकता. मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला, ओके, त्यामुळे आता मी जास्त डीपमध्ये जात नाही. तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतो. त्यानंतर पहा इंडियन एक्सप्रेसमध्ये पण तशाच पद्धतीच्या बातम्या आहेत. आपण ही काल न्यूज पाहिलेली होती, म्हणजे जे conduct of election rules आहेत 1961चे ते बदलण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रॉनिक डाटा आता तुम्हाला मिळणार नाही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा. आता पाहूयात सुप्रीम कोर्टामध्ये किंवा अगदीच PIL तिथे दाखल होईल किंवा इलेक्शन कमिशनकडे ते दाद मागण्यासाठी जातील नक्कीच विपक्ष, अशी अपेक्षा. त्याच्यानंतर सायबर क्राईम्स, हा ही आकडेवारी थोडीशी महत्त्वाची आहे पहा. Cyber crimes go up By 350% in Mumbai, Rs 1200 crore loss in 11 महिने. सॉरी, 11 महिन्यामध्ये 1200 करोड लॉस झालेला आहे. म्हणजेच किती? 350% मुंबईमध्ये सायबर क्राईमची टक्केवारी वाढलेली आहे. अतिशय भयावह ही आकडेवारी आहे व हे कुठून आणलेलं आहे? RTIमधून. व अगदीच पहा, इंडियन एक्सप्रेस अगदी चांगल्या पद्धत चांगलं काम करत आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर पुढे इकडे कोणती आहे पहा. हां, जे दिल्लीमध्ये जे सध्याला आम आदमी पक्षाचं जे सरकार आहे त्यांनी पण आता स्कीम लॉन्च केली आहे पहा, मुख्यमंत्री महिला सन्मान योजना, ज्या अंतर्गत 1000 रुपये प्रति महिना महिलांना देण्यात येणार आहेत. जसं लाडकी बहीण योजना आहे ना, तसं दिल्लीमध्ये कोणती योजना चालू करण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सरळ सेवा, त्यानंतर जे कंबाईन परीक्षेचे विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात ठेवा, मुख्यमंत्री महिला सन्मान योजना. ओके, ती त्यामध्ये अंतर्गत पहा त्यांना 1000 रुपये देण्यात येणार आहेत. Okay, done. त्याच्यानंतर पुढे बातम्या गरजेच्या नाहीत. ओके, तर पहा आता अगदीच मी म्हटलं ना तुम्हाला एक्सप्लेन सिरीजवरती काय आलेलं आहे, 2025चं पॉलिटिक्स कसं असेल. ओके, बिहारमध्ये कोण जिंकेल वगैरे त्याबद्दल दिलेलं आहे. त्यानंतर दिल्लीमध्ये आता सध्याला इलेक्शन आहेत फेब्रुवारीमध्ये, तिथं कोण जिंकेल याबद्दल आहे. त्यानंतर पुढे रिव्हर्सिंग स्लो डाऊन म्हणजे इकॉनॉमिकल कंडिशनबद्दल आहे. आणि हे मेडिटेशनचा म्हणजे सॉरी 21 डिसेंबर हा जागतिक मेडिटेशन डे म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने श्री श्री रविशंकर यांचा लेख आलेला आहे. मला आवश्यकतेच वाटलं नाही, शक्य झालं तर तुम्ही स्वतःहून वाचून घेऊ शकता. कारण पहा, मेडिटेशनचे फायदे आणि तोटे UPSC विचारणार आहे का तसं? हां, तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये हे गरजेचं आहे, परंतु आपल्या UPSCसाठी गरजेचं नाही. त्यामुळे मी आता इथंच थांबतोय. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.